मिरजेत म्हैसाळ मार्गावर सुगंधी तंबाखू आणि गुटख्याची अवैध वाहतूक करणारा महिंद्रा पिकअप वाहन जप्त, एकाला जेरबंद, सव्वीस लाखाचा मुद्देमाल हस्तगत, स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकांची कारवाई. म्हैसाळ ते मिरज जाणाऱ्या रोडवरून मधुसूदन मगदूम हा महिंद्रा पिकअप वाहनातून सुगंधी गुटखा आणि तंबाखू चोरून विक्री करण्यासाठी मिरजेत घेऊन येत असल्याची गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांचे पथकातील हनुमंत लोहार यांना मिळाली होती. त्यानुसार पथकाने सापळा रचून महिंद्रा पिकअप वाहन ताब्यात घेतलं असता सदर गाडीमध्ये सुगंधी पान मसाला आणि गुटख्याचा साठा आढळून आला. मधुसूदन महेश दग मगदूम, वयवर्ष बावीस, राहणार हसनी आश्रमजवळ श्रीरामनगर, विजयनगर, SANGLI याला अटक केलेली असून महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला सुगंधी पान मसाला, सुगंधी गुटखा आणि बेकायदेशीर वाहतूक करणारे वाहन पथकाने जप्त केलं आहे. सदर सुगंधी तंबाखू आणि गुटखा हा कुडची येथील प्रोप्रायटर पाटील, पूर्ण नाव माहीत नाही, यांच्या गोडाऊन भरलेला असून स्वप्नील प्रभाकर लुगडे, राहणार समतानगर गल्ली चौदा नंबर गल्लीजवळ मिरज या ठिकाणी पोहोचवण्यास असल्याची त्यांनी कबुली दिली आहे. सदर आरोपीवर मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विमल पान मसाला असे मराठीत कन्नड किंग पॅक हॅपी होली नावाचे सुगंधित तंबाखू गुटखा आणि महिंद्रा पिकअप असा सव्वीस लाखाचा मुद्देमाल पथकाने जप्त केला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन, अमोल लोहार, आमसिद्ध खोत, अमोल ऐदाळे, संकेत मगदूम, अमर नरळे, संजय कांबळे, सोमनाथ गुंडे, पोलीस शि शिपाई सोमनाथ पतंगे, मो रोहन घस्ते, सुनील जाधव, सुरेश थोरात, कॅप्टन गुंडवाडे यांनी केलं आहे. Bureau report, S B N Marathi, Miraj.